आव्हान करताय या उत्सवात सगळ्यांनी यावं, कारण पोटनिवडणुकीचा मतदानाचा टक्का खूप खालावतो, तो वाढण्यासाठी काय आव्हान कराल?
सगळ्यांनी साहेबांनी केलेल्या विकासाला मत द्यावं हे सगळ्यांना मी आव्हान करीन आणि सगळ्यांनी येऊन प्लीज बाहेर पडावं आणि मतदानाला यावं. मतदान हा आपला सार्वभौम हक्क आहे आणि तो सगळ्यांनी बजवावा असं मी सगळ्यांना आवाहन करेन.
आज अ, मतदान केलं पहिल्यांदा तुम्ही स्वतःला केलं, काय अ, सांगाल त्याबद्दल?
आज मी नेहमी साहेबांना मतदान करायचे, आज मी स्वतःला मतदान केलं, त्याबद्दल थोडीशी थोडंसं हे वाटलं मनाला की बाबा दरवेळेला साहेब असायचे आणि आज मी स्वतःला मतदान करते, तर थोडीशी हुरहुर पण वाटली मनाला.
वहिनी, काय सांगाल, मागच्या पंधरा ते वीस दिवसापासून सतत अ, सगळ्या मतदारसंघात फिरत होतात, किती अ, कठीण वाटला हा सगळा प्रवास आणि मतदारांचा जो विश्वास आहे त्यावरनं काय वाटतंय?
मतदारांचा विश्वास खूप माझ्यावरती आहे. जो साहेबांवरती जितका होता तितकाच भक्कमपणे अजूनही विश्वास आहे की अजिबात त्यांचा विश्वास असा डळमळीत झालेला नाही आहे. कुठेही किंचितही अगदी एक एवढा नखा एवढा पण मला विश्वास त्यांचा ढळलेला वाटत नाही आहे. ते जितक्या साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे होते तितक्याच माझ्याही पाठीमागं, आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहेत.
विरोधकांनी बऱ्याच वेळा तुमच्यावर टीका केली, अनेक वेळा भाऊंच्यावरही टीका केलेली आहे, त्याचा काय परिणाम होईल असं वाटतंय का? मग काय काय उत्तर मतदार देतील असं वाटतंय, विश्वास आहे?
अजिबात नाही, बिलकुल नाही. आता दोन तारखेला तुम्हाला उत्तर भेटेलच.
सहानुभूतीच्या मुद्द्यावरती ही अ, निवडणूक सुरू होती सुरुवातीला, परंतु मधल्या काळात विरोधकांनी अनेक मुद्दे उचलले आणि ती सहानुभूतीची लढाई नाही आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. तर काय वाटतं तुम्हाला, सहानुभूती होती नव्हती आणि तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती लढले?
मी तर विकासाचा मुद्दा पण उचलून धरलेला होता आणि सहानुभूती तर थोडी असणार. साहेबांविषयी ज्यांच्यावरती प्रेम होतं ती थोडीफार साहेबांची सहानुभूती आहेच ना लोकांवरती.
हम्म.
थोडीफार दुःख हे असणारच साहेबांवरती जे प्रेम करणारे ते आपणहून मानणारे आहेत, भाऊ म्हणत होते सगळे साहेबांना, त्यामुळे थोडंफार ते प्रेम असणारच आहे ना.